समीर शेख हात वरती करा पुणे अशी कुस्ती चालू होते. या मैदानमधली नंबर दोनची कुस्ती सर्व तरुण पोरांच्या शुभ हस्ते कुस्तीला प्रारंभ होतोय आणि काकासाहेब जगदाळे या कुस्तीसाठी पंच असणार आहेत. सलामी झालेली आहे, कुस्तीला सुरुवात झालेली आहे. नितीन जगदाळे सर, Dnyaneshwar Aswale सरांचा सन्मान व्हावा अशी विनंती.
बावडा तंटामुक्त माजी अध्यक्ष तुकारामजी गोगरे आपणही सन्मान घेण्याकरता व्यासपीठावर या. तुकाराम गोगरे.
हा हरे हरिभाऊ काळकुटे यांच्याकडून योगासनपट्टू नवनाथ सावंतसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे आणि त्या गरीबाच्या पोराची कदर केलेली आहे. कुस्ती चालू झाली. कालीचरण सोलनकर विरुद्ध समीर शेख. न थांबता कुस्ती होणार असा होणार आहे. थांबणे दोघांच्या रक्तात नाही. Dnyaneshwar Aswale sir YouTube channel कुस्तीचा प्रचार आणि प्रसार करणारे Dnyaneshwar Aswale यांचा सन्मान मानाचा फेटा बांधून आखाड्यावरती संपन्न होतोय. कोल्हापूर जवळ ज्योतिबाच्या पायथ्याला वडेंगे नावाचं गाव आहे. Dnyaneshwar Aswale कुस्तीसाठी तसा नौका, पण खऱ्या अर्थानं सोशल मीडियाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर कुस्ती मैदान लाईव्ह करून मिनी ब्लॉग बनवून इंस्टाग्रामवरती कुस्तीला प्रसिद्धी दिली असे Dnyaneshwar Aswale यांचा सन्मान संपन्न होतोय. भले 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 अब ब ब ब ब ब वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु, भारत माता की. थंड वाजायला लागली काय? जरा बोला की जरा. छत्रपती शिवाजी महाराज की शबास. आणि समीरकड कब्जा गेलेला आहे. कालीचरण खालून निघण्याचा प्रयत्न करतोय. अनेक बार कुस्ती झालेली, अनेक बार दोघांना एकमेकाच्या डावामध्ये खासियत माहित आहे. बस. आणि पा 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 कालीचरण सोलनकर. पंचाचा निर्णय अखेरचा, पंचाचा निर्णय अखेरचा. पाचच मिनिटामध्ये महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री दत्ता मामा भरणे यांचं पाच मिनिटामध्ये या ठिकाणी आगमन होत आहे. एक नंबरचे पैलवान दादा शेके निशांत कुमार. चलिए पैलवान जी. आणि कालीचरण सोलनकर पंचाच्या निर्णयानुसार विजय घोषित केलेला आहे. या समयाला महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री दत्ता मामा भरणे मामा.